नमस्कार मित्रांनो, हे 7 ते 8 महिने झाले रोपं लावून. 50 किलो बॅगमध्ये रोपं आहेत. यावर्षी याला फळं पण निघालं होतं. हे चांगल्यापैकी चिटकलेले आहेत. रोप तुटळा वगैरे होत नाही काय. पाणी जर चांगलं असेल तर काय अडचण येत नाही. जमीन खडकाळच आहे. यावर्षी झाडांना माल पण निघालेला आहे. तरी अशा पद्धतीने आपली बाग उभारली आहे. हे पूर्ण केशर आहे.